नमस्कार, स्वाद अनोखामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बहुगुणी अशी कढीपत्त्याची चटणी करणार आहोत. त्याकरता एक मोठा बाऊल कढीपत्ता स्वच्छ धुवून वाळून घेतलेला आहे. तो आपण कढईत सात ते आठ मिनटं छान खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. कढीपत्ता खाल्ल्याने आपल्या केसांची वाढ खूप छान होते, ब्लड प्रेशरही नियंत्रित ठेवण्याकरता मदत होते. सात ते आठ मिनटं छान भाजून झाल्यानंतर आपल्याला कढीपत्ता काढून घ्यायचा आहे. अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याची काप घेतलेले आहेत. एक दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हेही आपल्याला सर्व छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. साधारण चार ते पाच मिनिटात हे छान भाजून निघतं. इथे मी बिडाची कढई यूज केलेली आहे. छान खोबरं भाजून झाल्यानंतर त्यात दोन चमचे पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत. तेही आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजले गेलेत कसं कळतं, तर ते उडायला लागतात तडतड. तीळ, खोबरं, लसूण, आलंही आपल्याला काढून घ्यायचे आहेत त्याच्यातून. आता तुमच्या तिखटाच्या चवीनुसार तुम्ही इथे मिरच्या घेऊ शकतात. मी इथे सात ते आठ मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत तुकडे करून. तेही मी छान खरपूस भाजून घेत आहे. सर्व जिन्नस आपण छान भाजून घेतल्यामुळे ही चटणी आपली एक महिनाभर खूप छान प्रकारे टिकते, अजिबात खराब होत नाही. मिरच्याही आपली छान प्रकारे भाजल्या गेलेल्या आहेत. आता हे सर्व जिन्नस थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्यात चवीनुसार मीठ घालून ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. मिक्सरमधनं बारीक करून झाल्यानंतर त्याच कढईत ते सर्व आपल्याला एकत्र काढून घ्यायचं आहे व एक चमचा तेल घालून नीट प्रकारे त्याला भाजून घ्यायचं आहे. तेलात छान भाजल्यामुळे ही चटणी महिनाभर टिकायला खूप छान मदत होते. हे मिश्रण थंड झाल्यानंतर तुम्ही सील पॅक डब्यात काढून ठेवू शकता. रोज जेवणात तुम्ही ही एक चमचा चटणी घेऊन त्यावर थोडंसं तेल घालून एन्जॉय करू शकता. रेसिपी आवडली असेल तर please like, share, subscribe. Thank you so much for your support.